राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आज येवल्यामध्ये शिवस्वराज सन शिवस्वराज यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. ही यात्रा माऊली लॉन्स या ठिकाणी आलेली आहे. आपण या सभेचा जी आहे त्या सभेचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहोत. किमान दोन ते तीन हजार खुर्च्यांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माऊली लॉन्स या ठिकाणी सर्वच राजकीय सभा या ठिकाणी होत असतात. या ठिकाणी सभेची पूर्वतयारी आता जवळजवळ पूर्ण झालेली आहे. सायंकाळी पाच वाजेचा टायमिंग सभेसाठी देण्यात आलेला आहे. या सभेसाठी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, माननीय खासदार अमोलजी कोल्हे, सुप्रियाताई सुळे, मेहबूब शेख आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील या सभेसाठी येणार आहेत. आणि सभेची आता जवळजवळ तयारी ही पूर्णत्वास आलेली आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते सकाळपासून सभेचं जे नियोजन आहे ते बघत आहे. आणि आपल्यासोबत आता ब बातचीत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव शिंदे हे देखील आहेत. भाऊ, काय सांगाल, काय तयारी झालेली आहे, सभेला कोण कोण येणार आहे, काय गर्दीचं तुमचं नियोजन कसं असणार आहे?
निश्चितपणे शिवस्वराज्य यात्रा हिचं स्वागत आम्ही यश पॅलेसपासनं तर या ठिकाणापर्यंत कारण केलेलं आहे की जिचं स्वागत बाईक रॅलीवर स्वार आमचे सर्व कार्यकर्ते असतील. आल्यानंतर प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चौफुलीवर पुष्पहार अर्पण केला जाईल. त्यानंतर या ठिकाणी रॅलीसह येऊन ही सभा पार पडेल. या सभेला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार जितेंद्र आव्हाड, त्याचप्रमाणे मेहबूबभाई युवकचे अध्यक्ष आणि रोहिणीताई खडसे या राज्य महिलाच्या अध्यक्ष आहेत. तसंच जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, ज्येष्ठ नेते मंडळी ही देखील या ठिकाणी येणार आहेत. आणि तालुक्यातीलही सर्व मान्यवरांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आपल्यासारख्यांनाही जे वाटतं की कोणी येणार नाही ते सुद्धा आपल्याला स्टेजवर दिसतील, असं प्रेम त्यांचं देखील शरद पवार साहेबांवर आहे, ते देखील आपल्याला पाहायला मिळेल.
भाऊ, या या ठिकाणी आता शेतकरी पण जमणार आहेत.
आणि
आगामी विधानसभेचं बिगुल या सभेतनं वाजणार आहे.
हो, निश्चितच या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाकडे ज्या लोकांनी मागणी केलेली आहे उमेदवारीची ते सर्व या ठिकाणी हजर असतील आणि हे सर्वची सर्व हजर असल्यावर या ठिकाणी एकत्रितपणे या सभेचं आम्ही या ठिकाणी लोकांना निमंत्रित दिलं केलेलं आहे आणि मोठ्या संख्येने सर्व लोक संबंध मतदारसंघातून या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळते.
या व्यतिरिक्त सभेचं काय नियोजन आहे, किती लोक असणार आहे आणि तुम्ही तयारी काय पूर्वी केली होती, सर्वांना कसे निमंत्रण दिले काय?
नाही, निमंत्रण ही शिवस्वराज्य यात्रा हा एक प्रदेश काँग्रेसचा हा भाग आहे, तर ती आपल्या जिल्ह्यामध्ये येते. तर दिंडोरी, चांदवड आणि नंतर येवला असा हा या यात्रेचा प्रवास आहे. आणि या प्रवासात जे पक्षाचे ध्येय धोरणं आहे, या सध्याच्या सरकारचं चाललेलं कामकाज याबाबत जनतेमध्ये असलेली नाराजी आणि ती लोकांना निदर्शनास आणून देणे की यांचे जे कामकाज काय चाललेलं आहे, कुठेतरी लोकप्रिय घोषणा करत असताना तुम्ही विकास कामं देखील ठप्प केलेत, किंबहुना अनेक कामावरचे पैसे अदा करू शकत नाही, ही आजची परिस्थिती निर्माण केली. आणि ज्या लोकांना निश्चितपणे या यांच्या या योजनेमधून थोडासा लाभ होईल त्यांनाही माहिती आहे की ही योजना ही निवडणुकीपुरती आपल्याला गाजर दाखवलेली घटना आहे. तेव्हा हे लोक देखील दूरदृष्टीने दूरगामी विचार करून हे पक्षाबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार आणि महाविकास आघाडीबरोबर राहणार हे जनतेने ठरवले. हा जनतेचा कौल आहे. लोकसभा
भाऊ भाऊ ह्या ह्या आताच्या आजच्या सभेमध्ये कुठल्या मुद्द्यांवर हात घातला जाणार आहे? मतलब स्थानिक असो किंवा राज्यस्तरीय मुद्दे, प्राथमिक कुठल्या स्थानिक मुद्द्यावर हात घातला जाणार?
नाही, स्थानिक मुद्दे या ठिकाणी जे आहेत ते आमचे सर्व जे प्रमुख आहेत बोलणारे, भाषण करणारे, ते त्यांना वाटतील त्याप्रमाणे तो मुद्दा मांडतील आणि राज्य लेवलचे जे मुद्दे आहेत ते आलेले पाहुणे मांडतील.
हे होते माणिकराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष. सभेचा आढावा कसा असणार आहे? वैष्णवी लॉन्स मनमाड रोड या ठिकाणून लॉन्स माऊली लॉन्स या ठिकाणाहून बाईक रॅली काढण्यात येणार आहे. या बाईक रॅलीद्वारे जयंतराव पाटील असतील, प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात येणार आहे आणि माऊली लॉन्स या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहण्याचं आवाहन माणिकभाऊ शिंदे यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. तर सर्वांनी सायंकाळी पाच वाजता एस के नाईन येवला न्यूजवर लाईव्ह प्रक्षेपण देखील असणार आहे. तर ही चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा आणि या लाईव्ह प्रक्षेपणाचाही आनंद आपण या सभेचा आपण घेऊ शकणार आहात. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.